ताडोबा जंगल खूप म्हणजे देशातच खूप अत्यंत पर्यटकांचं, वनपर्यटकांचं आवडीचं ठिकाण आहे.
बिलकुल.
विदर्भातले सुद्धा पर्यटक, Maharashtra तले सुद्धा. म्हणजे विदर्भामध्ये आता बोर आहे, टिपेश्वर आहे, उमरेड का पेंचचा काही भाग आहे, काही भाग मध्य प्रदेशमध्ये जातो.
उमरेड करांडला आहे. बिलकुल बिलकुल.
असं सगळं असताना मात्र ताडोबाचं आकर्षण काही केल्या कमी होत नाही. तिथे हमखास वाघांचं दर्शन होतं. म्हणजे वनपर्यटन मंत्री सुधीर मुनगंटीवार अगदी गमतीने म्हणायचे की 5-7 वाघांना जबाबदारी दिली आहे दिसण्याची, ते पर्यटकांना दिसत राहते.
माया त्यांच्यापैकी एक होती.
माया त्यांच्यापैकी एक होती आणि माया बऱ्यापैकी माणसाळलेली वाघीण होती. पण आताचं ताडोबा खूप वेगवेगळ्या कहाण्या सातत्यानं ऐकायला येतं. मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमुळे तो बफर झोन सगळा चर्चेत असतो. शिवाय आपण पाहिलं की माणसांचं सुद्धा वागणं, म्हणजे जे अभ्यासू पर्यटक असतात ते नीट वागतात, नीट तिथे जातात, अभ्यास करतात. पण हौसेखातर जाणारी जे काही पर्यटक असतात ते फार गोंधळ करतात, मग नियम येतात, मग त्या चौकटीत तुम्हाला आणि आता खूप प्रचंड बघणं सुद्धा वनपर्यटन तिथलं जंगलात जाणं हे फार कठीण होऊन बसलं, कारण त्याची फी, त्याचे दर सुद्धा प्रचंड महाग झालेले.
बिलकुल बिलकुल.
हे बदललेलं ताडोबा तुम्हाला कसं वाटतं? हे योग्य आहे, अयोग्य आहे, यात काही सुधारणा करण्याची गरज आहे?
इनफॅक्ट मागच्या काही वर्षांमध्ये ना खूप चांगल्या सुधारणा ताडोबामध्ये झालेल्या आपल्याला दिसतात. तुम्ही जे म्हणालात की वनपर्यटनाची किंमत वाढलेली आहे, ही फॅक्ट आहे, हे खरं आहे. परंतु त्याचं कारणही आहे. असं आहे की एकतर 20% जंगलच कायद्यानुसार तुम्हाला पर्यटनासाठी खुलं ठेवता येतं, बाकीच्या 80% मध्ये तुम्हाला पर्यटन करता येत नाही, नंबर 1. नंबर 2, संवर्धनासाठी आवश्यक असलेला निधी मिळवण्यासाठी पर्यटन आवश्यक आहे. अनेक लोक वनपर्यटनाला, वाईल्ड लाईफ पर्यटनाला दोष देतात, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. त्याच्यातून येणारा जो पैसा आहे तो, आता मी ताडोबाचंच उदाहरण घेऊन तुम्हाला हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की ताडोबाच्या आसपास 95 गावं आहेत. ठीक आहे. आता कुठलंही संवर्धनाचं काम हे स्थानिक गावकऱ्यांना सोबत घेतल्याशिवाय होऊच शकत नाही. तुम्ही त्यांना पुस्तकामधून सांगा किंवा भाषणं देऊन सांगा की वाघ किती महत्वाचा आहे आणि जंगल किती महत्वाचं आहे, त्याने फायदा होणार नाही. फायदा कधी होईल की जेव्हा ते त्या जंगलाशी अटॅच होतील, आणि ते अटॅच करण्यासाठी त्यांना त्या जंगलाचा फायदा मिळाला पाहिजे. म्हणून मग हे टुरिझम का महत्वाचं, कारण ह्या टुरिझममध्ये त्या स्थानिक लोकांना रोजगार मिळतोय. आमचे गाईड्स असतील, जिप्सीचे ड्रायव्हर्स असतील, जिप्सीचे मालक असतील, हे सगळे स्थानिक आहेत. रिसॉर्ट्स, बरेचसे रिसॉर्ट्स किंवा होमस्टेचे ओनर स्थानिक आहेत, परंतु रिसॉर्ट्स आणि होमस्टेमध्ये काम करणारी माणसं सुद्धा स्थानिक आहेत.
फॉरेस्टला जी कामगार लागतात ते सुद्धा स्थानिक लोकांना काम दिलं जातं. तर हे सगळं करायला निधी लागतो आणि तो निधी मिळवायचा कुठून, तर त्याच्यासाठी पर्यटन आवश्यक आहे. जबाबदार पर्यटन असं मी म्हणेन. तुम्ही म्हणाला तो एक मुद्दा मला मान्य आहे की काही पर्यटक थोडेसे विचित्र पद्धतीने वागतात, पण त्यांना जबाबदारीचं भान करवून देणं हे आवश्यक आहे आणि तो प्रयत्नही प्रशासन नेहमी करत असतं. उदाहरण मी तुम्हाला देतो की मोबाईल हा म्हणजे आता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झालेला आहे, पण जंगलात आल्यानंतर सुद्धा लोकांना समोर असलेला प्राणी, मी आता फक्त वाघ म्हणत नाही कारण वाघ हा एक महत्वाचा प्रेडेटर आहे, महत्वाचा प्राणी आहे, परंतु जंगलच ओव्हरऑल खूप महत्वाचं आहे, राईट. तर समोर आलेला एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, ते बघण्याऐवजी पर्यटकांना स्वतःचा सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही आणि मग त्या नादात कुणी खाली पडू शकतं किंवा तुमचा मोबाईल खाली पडू शकतो. तर ह्या सगळ्या घटना होतात जंगलामध्ये. ते होऊ नये म्हणून प्रशासनाने ताडोबाच्या कोर भागामध्ये मोबाईलला बंदी केलेली आहे. हा खूप चांगला डिसिजन आहे.
चांगलं आहे, अर्थात चांगलं.
पर्यटक प्लास्टिकच्या बाटल्या किंवा वेफर्सचे वगैरे पाउचेस घेऊन येतात, ते जंगलामध्ये टाकणं त्यांनी अपेक्षित नाही, बरोबर. ह्या सगळ्या गोष्टींना बंदी केलेली आहे. प्लास्टिकची पाण्याची बाटली घेऊन तुम्ही जंगलात जाऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या सुधारणा केलेल्या आहेत. आधी प्रसाधनगृहांची चांगली व्यवस्था नव्हती, ती आता झालेली आहे. तर टप्प्याटप्प्याने सुधारणा चालू आहे. तुम्ही जे म्हणालात की वाघांची संख्या, तर वाघांची संख्या सुद्धा वाढलेली दिसते. आता ही संख्या वाढली आहे त्याचं कारण हेच आहे की प्रशासनाने काम चांगलं केलेलं आहे. अर्थात तो एक प्रॉब्लेम सुद्धा आहे. जसं मायासारख्या वाघिणीला संघर्ष करावा लागतो, तुम्ही वाचलं असेल की एका वेळी 5 वाघांबरोबर तिला मिलन करावं लागलेलं आहे. त्याचं कारण काय आहे की वाघांची घनता वाढली आहे. जंगल तेवढंच आहे पण त्याच्यामध्ये वाघांची संख्या वाढते आहे. मग ते वाघ बाहेर जातात. आता चंद्रपूर जिल्ह्याचं जर आपण म्हटलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 250 वाघ आहेत, फक्त ताडोबामध्ये 93 पेक्षा जास्त वाघ आहेत, राईट.
सर्वात जास्त
तर त्यांना राहण्यासाठी जंगल कुठे आहे? त्यांना या जंगलातून त्या जंगलात जाण्यासाठी मार्ग, कॉरिडॉर ज्याला आपण म्हणतो, तो कुठे आहे? ते राखण्याचं काम कुणाचं आहे? ते माणूस म्हणून आपलं आहे.
काहींशी माणसाची जबाबदारी आणि म्हणून मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आपण ज्याला म्हणतो, मानव वन्य संघर्ष, हा आपल्याला म्हणजे हा तर बिबट्या आणि इथला सगळा धुमाकूळ आपण जर पाहिला तर पवई आणि या सगळ्या भागामध्ये बोरिवली इथे आपण आता थोडंसं कमी झालंय प्रमाण, पूर्वी पूर्वी खूप झाला.
बिलकुल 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 बिलकुल. पवई भाग काय होता? जंगलच होता.
हे तर आपण त्यांच्या राज्यावर केलेलं आपण अतिक्रमण आहे, त्यांचंही आपलं एक स्वतःचं जंगलाचं राज्य आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
हे पुस्तक सोप्या सुटसुटीत भाषेत लिहिलंय, खरंय. पण आता आपल्याकडे वाचनाची अभिरुची ही कमी झाली असं आपण म्हणतो आणि नव्या पिढीमध्ये इंग्रजीचं वाचन जर वाढलं तर मग हे पुस्तक परत काही इंग्रजीत येण्याची काही
बिलकुल बिलकुल.
बिलकुल. मी तुम्हाला एक गमतीदार किस्सा सांगतो, जो मला खूप लोकांकडून फीडबॅक मिळाला की पुस्तक खूप छान लिहिलंय, पण आमच्या मुलांसाठी इंग्रजीत मिळालं तर बरं होईल, कारण मराठी पालकांची मुलं मराठी वाचत नाहीत, त्यांना इंग्रजी हवं आहे.
शक्यता आहे?
तर येस, तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की इंग्रजीत लवकरच याचं रूपांतर येतं आहे आणि मला वाटतं एखाद दुसऱ्या महिन्यामध्येच ते यायला पाहिजे.